नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये आपण बघू शकता विदर्भ भूमी अभिलेख कर्मचारी संघटना अमरावती नागपूर विभागातर्फे इथे जे कर्मचारी आहेत त्यांचं हे गेल्या सव्वीस मेपासनं इथे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. नेमकी यांची काय मागणी आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून.
मी दिलीप किसनराव गर्जे, विदर्भ भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष आहे आणि आमच्या सव्वीस मेपासून आम्ही कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आज आज आंदोलनाचा हा चौथा दिवस. आमची प्रमुख मागणी शासनाकडे एक आहे की आमचं तांत्रिक वेतन, आमची तांत्रिक वेतन श्रेणी आम्हाला मिळावी, यासाठी सातत्यानं आमचं शासनाकडे पाठपुरावा करण्यात येतोय. शा शासनासोबत आमच्या बैठका झाल्या, आमच्या तशाच आमच्या अधिकाऱ्यांसोबत आमच्या बैठका झाल्या, आमच्या जबाबदारी आयुक्तासोबत बैठका झाल्या, परंतु याच्यावर अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही आहे. खरं तर दोन हजार बारापासून आमच्या खात्यामध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे ती सिव्हिल इंजिनियर्स आणि I T I surveyor, ज्यांनी सर्वेअरचा कोर्स केलेला आहे, अशा पद्धतीची भरती झालेली आहे आणि तेव्हा दोन हजार बारापासून तर आतापर्यंत ती सातत्यानं भरती होत आहे.
कोर्स केलेला आहे.
परंतु शासन अजूनपर्यंत आम्हाला आमचं तांत्रिक वेतन मिळवून देत नाही आहे. हा आमचा हक्क आहे, आम आमच्यासाठी हा ही न्यायाची लढाई आहे आणि आम्ही ही लढत राहणार. जोपर्यंत आम्हाला हा न्यायाचा न्याय आमच्यासोबत होणार नाही तोपर्यंत आम्ही ही लढाई लढत राहणार आहोत.
आता तुम्हाला कुठल्या प्रकारचं वेतन देतात?
आता सध्या आम्हाला लिपिकवर्गीय वेतन मिळतं आणि लिपिकवर्गीय वेतन हे आम्हाला पूर्वीपासून आमची चौथ्या वेतन आयोगापासून ही मागणी आहे की आमचं तांत्रिक स्वरूपाचं काम आहे आणि ते तांत्रिक स्वरूपाचं काम जोपर्यंत आम्ही करत आहोत, जोपासून आम्ही करत आहोत त्या तांत्रिक वेतनाचा बाकी डिपार्टमेंटमध्ये तांत्रिक वेतन ज्यांना याचं शिक्षण आहे, सिव्हिल इंजिनियर्स वगैरे ज्यांना जे आहेत त्यांना तांत्रिक वेतन मिळतं आणि आम्हाला केवळ लिपिकवर्गीय जे वेतन आहे ते मिळतं.
हे फक्त हा जो घोळ आहे हा नागपूर आणि अमरावती पुरताच मर्यादित आहे,
नाही, संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची साडेनऊ हजार पदं आहे, त्यामध्ये चार हजार दोनशे त्र्याण्णव पदं सर्वेअरची आहे, त्याच्यानंतर त्याच अनुषंगाने पुढची पदोन्नतीची पदं आहे. तर अशी जवळपास अधिकारी धरून साडेनऊ हजार पदं आमची सध्या आहे, मंजूर पदं पूर्ण
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साडेनऊ हजार पदं आहेत तांत्रिक.
संपूर्ण हां संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तांत्रिक.
सध्या तुम्हाला तांत्रिक म्हणता येणार नाही, लिपिकच म्हणता येईल.
सध्या आम्ही लिपिकच आहोत, कारण आम्हाला लिपिक लिपिकाचाच पगार मिळतो, त्याच्यामुळे आम्ही सध्या लिपिकच आहोत.
किती वर्षापासून ही तुमची मागणी आहे?
आमची मागणी तशी तर चौथ्या वेतन आयोगापासून सुरू आहे, म्हणजे आज चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले तेव्हापासून आमची ही मागणी आहे. अजूनही त्या मागणीला गंभीरतेनं घेतलेलं नाही.
सरकारने गंभीर घेतलं. महाराष्ट्र सरकार कर्मचारी विरोधी आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
कर्मचारी विरोधी आहे किंवा नाही आम्ही यावर काही भाष्य करणार नाही, कारण कर्म
नाही, तुम्ही बेमुदत आंदोलन करत आहात म्हणून माझा हा प्रश्न आहे.
नाही, आम्ही असं शासनाला म्हणणार नाही की कर्मचारी विरोधी आहे किंवा कसं, पण आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढत आहोत.
ज्या मागण्यांची पूर्तता होत नाही आहे, ते कुठली सरकार असो, ते भाजपची सरकार असो किंवा काँग्रेसची सरकार असो, नेमकं यामध्ये काय तांत्रिक बिघाड आहे की जे तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही?
आमचं सरकारला वेगवेगळी सरकारं येऊन गेली, वेगवेगळ्या प्रकारचे सरकार येऊन गेले, परंतु कोणत्याही सरकारनं आमच्या या न्याय हक्कासाठी कुणीही पुढाकार घेतला नाही, ना विरोधी पक्षानं घेतला ना सत्ताधारी पक्षानं. आज आम्ही इतक्या वर्षापासून तांत्रिक स्वरूपाचं पूर्णपणे काम करतो आहोत. शासनाच्या ज्या विविध योजना आहेत किंवा जनतेची जी विकास कामं आहेत, जनतेची जी शेतीची कामं आहे, ही सगळी तांत्रिक स्वरू तांत्रिक स्वरूपाची, मोजणीची कामं, फेरफाराची कामं ही सर्व तांत्रिक स्वरूपाची आहे. आणि आमच्याकडनं ज्या काही मोजणीची कामं होते त्या मोजणीच्या कामावर शासनाची, महाराष्ट्राच्या सरकारची जी काही विकास कामं आहे ती केवळ आणि केवळ भूमी अभिलेख खात्याच्या मोजणीच्या नंतरच फायनल होतात. त्याच्यामुळं शासनानं हा विचार करायला पाहिजे की हे तांत्रिक स्वरूपाचं काम करणारे कर्मचारी आहे आणि हे फक्त लिपिकवर्गीय पगार घेत आहेत, त्यांना तांत्रिक स्वरूपाचं वेतन द्यायला पाहिजे असे आमची शासनाकडे मागणी आहे.
सव्वीस मे पासनं बेमुदत आंदोलन करत आहात, यामुळे अनेकांचं नुकसान होत आहे. जे कर्म म्हणजे तिथे जे शेतकरी वर्ग जात आहेत किंवा जे कुणी जात असेल पीडित, त्यांचं नुकसान होत आहे. मग हा ही नुकसान भरपाई कोण करणार? मग
आम्ही शासनाची तसेच सामान्य जनतेची आम्ही मनापासून दिलगिरी माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आम्ही मग आमची मागणी मागायची कधी? आम्ही आमच्या हक्कासाठी लढायचं कधी? कधी आम्ही आमचा हक्क मागायचा, कधी आम्हाला मिळणार? जर आम्ही आज आंदोलनाची भूमिका जर घेतली नाही तर आम्हाला आमचा न्याय हक्क मिळेल कधी? या अगोदर दोन हजार चौदामध्ये आमचं सात दिवसाचं आंदोलन झालं होतं. त्यानंतर केवळ आम्हाला दोन हजार चौदाचे इलेक्शन व्हायच्या आधी जे सरकार होतं त्या सरकारच्या याच्यामध्ये आमचं सात दिवसाचं आंदोलन झालं, तेव्हा केवळ आश्वासनाची पानं आमच्या तोंडाला पुसलेली होती. त्यानंतरही आम्ही सातत्याने शासनासोबत पत्रव्यवहार आणि एक दोन दिवसाचे असे आंदोलन केलेले, परंतु कुठलाही तोडगा आजपर्यंत आमचा आमच्या वेतनश्रेणीवर निघालेला नाही. आम्हाला पंचवीस नगर भूमापन कार्यालयाची आवश्यकता आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जो आकृतीबंध होता, जी कर्मचारी भरती झाली होती, त्या तेव्हापासून आजपर्यंत तशीच परिस्थिती आहे, परंतु कामाचा व्याप खूप मोठ्या प्रमाणात वा वाढलेला आहे. काम एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ज्या पद्धतीचं होतं त्याच्यात दहा ते वीस पटीनं आज काम वाढलेलं आहे. मोजणी प्रकरणामध्ये लोकांची प्रकरणाची आवक खूप मोठ्या प्रमाणात आहे. फेरफार प्रकरणामध्ये खूप मोठी आवक झालेली आहे आणि डिस्बर्समेंट खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि शासनाच्या आत्ता शंभर दिवसाच्या आराखड्यामध्ये आमच्या कर्मचाऱ्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर जवळजवळ शंभर दिवसात सत्तर हजार मोजणी प्रकरणं केली. शासनाने ह्या गोष्टीची आमच्या दखल घ्यायला पाहिजे की आमचे कर्मचारी कुठंतरी शासनाचं मोठ्या प्रमाणात काम करत आहे, विकास कामासाठी मोठा हातभार आमच्या खात्याचा आहे, तर शासनाने आमच्यासाठी कुठेतरी सहानुभूतीपूर्वक हा विचार करायला पाहिजे.
शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करायला पाय हवा अशी विनंतीसुद्धा या भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. सव्वीस मे पासनं हे जे कर्मचारी आहेत या संविधान चौकामध्ये आंदोलन करत आहेत, बेमुदत आंदोलन आंदोलन करत आहे. इथे बघू शकता या भूमी अभिलेख विभागाच्या या महिला कर्मचारी आहेत, हे पुरुष कर्मचारी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एकूण अंदाजे साडेनऊ हजार हे भूमी अभिलेख कर्मचारी आहेत ज्यांचा ज्यांना तांत्रिक वेतन श्रेणी अद्यापही मिळालेली नाही. गेल्या अनेक वर्षापासून यांची ही मागणी आहे की यांना तांत्रिक वेतन श्रेणी देण्यात यावी. यांना आता फक्त आणि फक्त लिपिक वेतन श्रेणी देण्यात येत आहे. आमच्यासोबत काही महिला कर्मचारी सुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा एक सर्वेअर आहात, तुम्हालाही फील्डवर जावं लागतं, बरोबर आहे? अडचणी काय असतात तेही तुम्हाला माहिती आहे. काय सांगाल, तुमचं नाव सांगा.
शीतल फटिंग, प परिरक्षण भूमापक, कळमेश्वरवरून आहे. सध्या जे आम्ही तांत्रिक वेतन मागत आहे, सातत्याने आम्ही शासनाकडे त्याचा पाठपुरावा करत आहे, परंतु अजूनपर्यंत आम्हाला तांत्रिक वेतन मिळालेलं नाही आहे. जेव्हा की आम्हीच मोजण्या करतो, आम्हीच त्याच्यावर तांत्रिक काम करून ते रेकॉर्ड बनवतो, तो रेकॉर्ड आमचा तलाठ्यापर्यंत जातो किंवा कुठल्याही कोर्टात वगैरे उच्च न्यायालयात वगैरे जातो, तिथेही तो मान्य केला जातो, परंतु आम्हाला तांत्रिक वेतन नाही आहे, ते आम्हाला पाहिजे आहे. कामाचं व्याप खूप वाढलेलं आहे, खूप सारे पदं रिक्त आहेत. त्या सर्व मागण्यांवर शासनाने तात्काळ कारवाई करावी यासाठी आम्ही संपात सहभागी झालेलो आहोत.
आमचा ज्याप्रमाणे कामाचा व्याप वाढलेला आहे त्याप्रमाणे तांत्रिक वेतन श्रेणी सुद्धा आम्हाला देण्यात यावी. जोपर्यंत तांत्रिक वेतन श्रेणी मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन
सुरूच राहील,
निरंतर सुरू राहणार, तांत्रिक वेतन जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे बेमुदत आंदोलन सुरूच राहणार असा ठाम निश्चय आता भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांनी केलेला आहे.
निरंतर सुरू राहील.
महाराष्ट्र सरकारने ताबडतोब या आंदोलनाची दखल घ्यावी आणि या भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांना जे आहे ते तांत्रिक वेतन श्रेणी द्यावी, अन्यथा जो परिणाम भोगावा लागेल तो महाराष्ट्र सरकारला भोगावा लागेल, सर्वसामान्य जनतेला भोगावा लागेल. जे पीडित आहेत, जे भूमी अभिलेख कार्यालयात जातील त्यांना हा संपूर्ण त्रास भोगावा लागेल. म्हणून महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर या भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांना तांत्रिक वेतन श्रेणी मंजूर करावी. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.
संघटनेचा हम सब यूनियन हमारी युनियन हम सब मांगे. अरे असा कसा देश नाही. हम सब हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब एकच मिशन, एकच मिशन. तांत्रिक वेतन.